बाबत कोणतीही सोयी सुविधा नाही. आम्हाला जिथे म्हटले तिथे मार्ग लावतात, तिथे तुमची समस्या सॉल्व्ह होईल, या मंत्रीकडे जा त्या मंत्रीकडे समस्या सॉल्व्ह होईल, या प्रशासकीय अधिकाऱ्याला जा तिथे सॉल्व्ह होईल, जिल्हा अधिकारीकडे जा तिथे सॉल्व्ह होईल. मागच्या दोन मागच्या दोन ते तीन वर्षापासून बावीस अकरा दोन हजार तेवीस पासून सतत मी ह्या गोष्टीसाठी धावपळ करत आहोत साहेब, की आम्हाला न्याय कुठे मिळेल. आम्हाला शेतीचे पट्टे तर दिले, त्यात त्या शेतीच्या पट्ट्यामध्ये आमचं अस्तित्वच नाही. आमची नोंद इतर अधिकारामध्ये, इतर अधिकारामध्ये नोंद असल्यामुळे आमची फार्मर I D नाही होत, कुठली सोय सुविधा नाही भेटत, आम्हाला नुकसान भरपाई नाही भेटत. आणि प्रशासकीय अधिकारी एस डी ओ यांना विचारले जा हे होऊ नाही शकत, प्रशासकीय अधिकारी मध्ये हे होऊ नाही शकत. मग आम्ही न्याय जिल्हा अधिकारी साहेबांसोबत बोलायला जाऊ, त्यांच्याकडे वेळ नाही. दहा वेळेस तिथं पाणी भर भरलं तिथं बाबांसोबत बोलण्यासाठी त्यांच्याकडे वेळ नाही. पालकमंत्री साहेबांना त्यांना आदेश दिला की तुम्ही त्यांची वाली सुविधा काहून नाही ऐकून घेत. तर जिल्हा अधिकारी साहेबांनी काय म्हटलं की पुढच्या गुरुवारी यांची मीटिंग लावू, त्या गुरुवारी अर्धा तास यांना देऊ. आज चार महिने झाले साहेब, त्यांचा अर्धा तास आजपर्यंत आलेला नाही. आमच्या शेतीच्या पट्ट्याच्या भाड्यामध्ये त्यांना बोलण्यासाठी फुरसत नाही आहे. आमच्या पारधी समाजाला रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही शेती वाहतो, शेतीचे आम्ही काही पुरावे सादर केले, आम्हाला त्या अनुषंग आधारे आम्हाला शेतीचे पट्टे तर मिळाले, पण त्या शेतीबाबत आजपर्यंत कोणती सुविधा नाही. आम्ही किती मागण्या केल्या, आमच्या सातबाऱ्यामध्ये सुधार आजपर्यंत आम्हाला त्यांनी जगण्याचा अधिकार दिला नाही. जगण्याचा अधिकार मागू मागू आम्ही थकलेलो आहोत साहेब. म्हणून या पत्रकार परिषदमध्ये बोलत दोन शब्द बोलणार. आम्ही समजून घेण्यासाठी इतर अधिकारमधून आम्हाला बी समावेश करा, वर्ग एक मध्ये नाही तर वर्ग दोन मध्ये समावेश करा, पण आम्हाला मालकी हक्काचा पट्टा द्या. आमची एवढीच प्रशासनाकडून मागणी आहे. आणि जे आमचे पारधी बांधववासी जे मूलभूत आतापर्यंत एकोणीसशे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर पासून जे आमच्या गावामध्ये रहिवासी आहे त्यांची पटवारी यादीमध्ये सुद्धा नोंद आहे, त्यांना त्यांच्याकडे बीपीएल यादीमध्ये दोन हजार दोनचे सुद्धा पुरावे आहे. ते पुरावे मानण्यासाठी एसडीओचा नकार आहे. आम्ही एसडीओ साहेबांच्या ऑफिसमध्ये गेलो, संपत तलाठी एसडीओ सावने यांच्या ऑफिसमध्ये सुद्धा गेलो. त्यांनी म्हटलं गेलं की या बीपीएल यादीचा पुरावा आम्ही मान्य नाही करत. आम्ही घराच्या पट्ट्यासाठी अर्ज केला. घराचे पट्टे आमचे पहिले आमचे नऊशे स्क्वेअर फीट जागा नावी होती, त्यांनी काही सुधारण्याच्या नावाखाली आम्हाला त्यांनी याच्यामध्ये अतिक्रमणमध्ये टाकून दिलं की त्या अतिक्रमणच्या नावाखाली आम्हाला आजपर्यंत घरकुलच्या योजनेचा लाभ नाही मिळत आहे. रोज योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आम्ही पट्ट्याची मांग केली. पट्ट्याची मांग करण्यासाठी तिथं काय म्हणतात, वडिलांचा पुरावा तोडायला नाही चालत. साहेब दहा प्रकरण राहिले आम्ही मान्य करतो, पण घरामधून एकाला तो पट्ट्या मिळवण्याची व्यवस्था करू द्या.
वडिलाचा पुरावा तोडायला मान्य नाही करत. तो कोण्या संविधानमध्ये लिहिलेला आहे साहेब? आणखीन आणखीन एक विषय, आणखीन एक विषय, आणखीन एक साहेब, घराच्या पट्ट्यासाठी आम्ही कुठे जाऊ? हे इतर अधिकाराच्या प्रश्नामधून आम्हाला असा बी वंचित केलेलं साहेब कोणी सुविधापासून. आणखी प्रश्न असा आहे साहेब की आमच्यावर गुन्हेगारीचा सिक्का जन्मापासून आहे. गुन्हेगारीतून बाहेर करण्यासाठी आम्ही अतिक्रमण शेती वाहत आहोत. काही लोकांना पट्टे मिळाले, काही लोक पट्ट्यापासून आज वंचित आहेत. तिथे पट्टे मिळवण्यासाठी आम्ही अर्ज सादर करा तर फॉरेस्टवाले काय म्हणतात, तीन पिढ्याचा पुरावा आणा. आमचा आदिवासी समाज दोन हजार दोन हजार आठ पर्यंत भटक्याच होता साहेब, दोन हजार आठ पर्यंत भटक्याच होता. त्यांना हे तर कळत नव्हतं तर टॅक्स पावती काय होती. दोन हजार आठ नंतर कोणी तुम्ही त्यांच्या त्यांना जाणून दिली की भाऊ टॅक्स पावती एक तुमचीवाली यादी म्हणून मान्यता होते, म्हणून ते जागेवर बसले. आतापर्यंत तुम्ही त्या टॅक्स पावतीचा लाभ नाही घेऊ शकले, लाभ नाही घेऊ शकले. त्या टॅक्स पावतीचं मुद्दा महत्व आम्हाला कळलं साहेब, तेव्हापासून आम्ही त्या टॅक्स पावतीवर इंटरेस्ट घेतलं. पण आम्ही तीन तीन पिढ्याचा पुरावा आणावं कुठून हे आम्हाला कळत नाही साहेब. हे तिथं फॉरेस्ट विभागवाल्यांनी त्या याच्यामध्ये पत्रामध्ये लिहून दिले यांना तीन पिढ्याचा पुरावा पाहिजे. दोन हजार पाचचा कोणता काळाला चालते शेतीबाबत झाला साहेब. आम्ही गुन्हेगारातून बाहेर पडण्यासाठी आम्ही शेती वाहत आहोत, शेती वाहत आहोत, कोणा चोरी नाही करत आहोत. शेती बी कशी वन हक्क, आम्ही वन विभागाची शेती वाहत आहोत. आदिवासी लोक वन विभागाची शेती वाहत आहोत. त्यांच्यामुळे आम्ही तिथं दस्तावेज सादर केले, त्या दस्तावेजला मान्यता देण्यास एच डी ओ साहेबांची मनाई आहे. एच डी ओ साहेबांना नेमकं हवं का आमच्याकडून? कोणत्या जन्माचा बदला काढत आहे? विचारायला गेले एच डी ओ साहेब का म्हणते तुम्ही काही माझे दुश्मन नाही आहात. साहेब आम्हाला बी जगण्याचा अधिकार द्या, आम्ही बी माणूस म्हणून जगतो. आम्हाला इथं मोठे मोठे राजकारणी लोक म्हणतात आदिवासी भारताचा मूल मूल आदिवासी आहे, भारताचा मुख्य मालक आहे.
कणा आहे.
तर भारताचा मुख्य मालक आदिवासी आहे. आमच्या आदिवासी पारधी समाजाचं आजपर्यंत अस्तित्वच नाही आहे. माझं असं मान्य आहे साहेब, आम्हाला काही कोणी न्याय मिळवण्यास मदत करा.
हम्म. हम्म. बोला, शॉर्टकट मध्ये बोला.
फॉरेस्ट
हे चार लोकांचे जे नावं लिहिले आहेत ते काय?
फॉरेस्ट विभागाच्या
चार लोकांचे जे नावं लिहिले आहेत त्याच्याबद्दल बोला.
हा हा ठेवून द्या
फॉरेस्टला घेऊन काय प्रश्न आहेत माझे.
शॉर्टकट.
नावं लिहिले आहेत.
फॉरेस्ट विभागाला घेऊन
त्यांचे तिरंगीचे होते, हे याचे मुद्दे होते. हे संबंधित अधिकारी आहे, पण संबंधित जे गुन्हेगार आहे त्यांचे नाव आहे ते, ज्यांनी
हा.
वनहक्क वनहक्क कायद्याला घेऊन काही आम्ही जमीन करत आहोत.
गुन्हा केला.
तालुके आहेत, कळमेश्वर तालुक्यामध्ये गोंडफेरी म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये तेरा लोकांनी अतिक्रमण जो वायचुकी केलेली आहे. तसेच आपला दहेगाव, वडद, भुयापूर तालुक्यातील गरडापार येथे पुष्कळसे लोक आहेत अतिक्रमणधारक. त्यांना विशेषतः म्हणून दोन हजार चार पूर्वीचा जो आहे पुरावा, तो पुरावा मागणी करत आहे. आमचा हे एवढंच म्हणणं आहे की जो वनहक्क कायदा आहे त्या वनहक्क कायद्याअंतर्गत त्यांना जो तीन पिढ्याचा दोन हजार चार पूर्वीचा पुरावा म्हणजे त्या पुरावामध्ये शिथिलता आणावी आणि त्यांना कुठंतरी न्याय मिळण्यासाठी तो कामात लागेल. पण कायद्याच्या आडमध्ये सरकार आमच्यासोबत अन्याय करू राहिलं. आमच्याकडे कायद्या सगळेच पुरावे असून बी ते आमचे दावे नकार देतात आणि फॉरेस्टवाले जास्त करून आम्हाला त्रास म्हणजे कसा, आपल्या कळमेश्वर तालुक्यामध्ये त्यांचे पंचनामेच केले नाही. ऍक्च्युली पंचनामे व्हायला पाहिजे होते, पंचनामे केले नाही. त्याच्या मागचं कारण म्हणजे वैयक्तिक कारण होतं. वैयक्तिक म्हणजे पारधी समाज आहे, पारधी समाज म्हटला तर गुन्हेगार समाज आहे, त्यांना काय समजते आणि ते कोणत्याही केसमध्ये आम्हाला. आता तुम्हाला लेटेस्ट म्हणजे अहिल्यानगरचे एक मोठी घटना झालेली आहे. पारधी समाजातील महिलेला पुरवण्यासाठी तिथल्या गावगुंडांनी त्यांना जागा दिली नाही, तर पोलीस स्टेशनला समोर जाऊन ते त्यांना ते मृत प्रेत ठेवावं लागलं आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी काहीतरी माफी मुफी मागून ते प्रेत पुरवलं. पण असं आहे की पारधी समाजाला कुठंतरी या समाज व्यवस्थेने दाबून ठेवलेला आहे आणि तो मुख्य प्रवाहापासून का दूर आहे, तर जो वर्चस्ववाला जो शासकीय मेंदू घेऊन चालणारे लोक आहेत, शासनाचे जे चुकीचे व्यवस्था घेऊन चालणारे लोक आहेत, त्या लोकांनी आम्हाला दाबून ठेवलेला आहे. पारधी समाज काही हलका असा नाही. पारधी समाज आधी वेळ तर रस्त्यावर उतरू शकते आपल्या मागणीसाठी. आणि पारधी समाज एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये दाखवून दिलं की पारधी समाज काय आहे म्हणून. पारधी समाजाने सीधी डायरेक्ट सरकारला चेतावणी दिली होती, चेतावणी दिली होती, पण ते चेतावणी का अजून का अजून काही करावं लागेल आम्हाला. आम्ही आता विचार करून आलो की आम्हाला अजून काही करावं लागेल सरकारच्या विरोधात, तर सरकारच्या विरोधात जाऊ आम्ही, सरकारच्या विरोधात जाऊन आम्ही काम करू. कारण की आमचे जेव्हापर्यंत हक्क अधिकारचे हनन होत असेल तर आमचं काय, आमचं अस्तित्व काय देशात, देशात आमचं अस्तित्व काय.
काय आमचं ते अस्तित्व? अस्तित्वच नाही आमचं मुळातच. आम्ही इच्छा मूळ रहिवासी, मूळ निवासी, तरी आमचं अस्तित्व नाही. आम्हाला जातीचे दाखले बरोबर देत नाही. प्रत्येक गोष्टीचा शासकीय अधिकारी का अनाकानी करतात? हे कुठला न्याय आहे? शासनाला या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माझी एक चेतावणी म्हणा किंवा आव्हान म्हणा की त्यांनी जेव्हापर्यंत आमचे वनहक्क पट्टे, जातीचे दाखले आणि गुन्हेगारी जमातीचा जो ठप्पा आहे तो ठप्पा मिटवला मिटवला नाही तर आम्ही रस्त्यावर येऊ.
शेवटले साहेब दोन शब्द. आलो आलो.
नाव सांगा, नाव सांगा.
शेवटले साहेब, आमचे मुलं शिकत का नाही? सरकारनं आता आम्ही परिस्थिती नाही, आम्ही क्लास लावणार आहोत, ट्युशन लावणार आहोत मुलाची, कसे तरी ते बारावी पर्यंत शिकते. अगर हे सरकारनं का त्याच्या मनात काही सुधारणा असेल समाजाविषयी, त्याला बारावी बेसिकवर त्या पोरीले पोराले लावण्या म्हणजे नोकरीवर लावण्यात या, तेव्हा काहीतरी प्रगती होईल त्या समाजाची. आणि तेव्हा काय होईल, या घरचा पोरगा बारावी बेसिकवर लागला बा तर या व्यक्तीले कॉम्पिटिशन वाढेल त्याचं, मला नाही बा आपण शिकवलं पाहिजे. पण त्या मुलाने तुम्ही बारावी असून त्याचे क्लास नाही काही नाही, त्याच्या मार्का ते कॉम्पिटिशन मध्ये कुठे उतरू शकते एस टी असून बी. समजलं पाहिजे, बारावीच्या बेसिकवर लावायला पाहिजे, ते या लोकांना सुधारणा होऊ शकते. म्हणजे एकामेकाच्या मनात अं, त्या निर्माण होऊ शकते त्या गोष्टी, का नाही बा आपण शिकवलं पाहिजे. ते येतात, ते पेपर नाही सोडत सोडूच नाही शकत ते पेपर. आजकाल शिक्षण आहे एवढं हार्ड आहे का ते त्या स्पर्धेत बसूच नाही शकत. मग कायची प्रगती करणार समाज, काही चान्स नाही आहे. पन्नास वर्ष साठ वर्ष काही चान्स नाही. आणि हे जे हे घराचे पट्टे म्हणतो साहेब आपण, घराचे पट्ट्याचे नियम असे आहे का जे पारधी सी एस टी कॅटेगरीचे लोक असत, वन हक्काच्या जमीनवर तीस वर्षे राहत असत तर त्याने वन हक्क म्हणजे फॉरेस्ट वाले त्या त्याने पट्टे देण्याचं काम करू शकतात. पण शेतीचे पट्टे म्हणतात आम्ही, शेतीचे पट्टे याच्यात बी राजकारण आहे. तर नाही बा पारधी समाज आपण शेतीचे पट्टे दिले तर समोर चालला जाईल, शेती वाहीन, मग सक्षम बनव, याची भावना कुठे आहे? हे मनात पाहिजे समाज दुरुस्त करणं. आम्ही पस्तीस वर्षापासून समाज कार्य करून आलो, आमच्या मेहनतीनं जेवढं म्हणते तितकं करतो साहेब आम्ही, पुन्हा लंपन धंदा नाही काही. तर अशी भावना पाहिजे मनात, मंत्री राहो काही राहो, पण मंत्री तर आम्हाला वेळ नाही देत. मंत्र्यावर सीध माझ्या ऑब्जेक्शन आहे महाराष्ट्राच्या का पारधी समाज शिष्टमंडळ गेलं तर आम्हाला दहा मिनिटाच्या वेळ नाही, त्याला बसून निर्णय नाही करणार का नाही बाबा समाजाला आपण यायला समजून सांगितलं पाहिजे, या वेळ नाही, माझ्या ऑब्जेक्शन नाही याच्यावर. या सगळ्या गोष्टी आहेत.
नाव सांगा.
तसंच भाऊ, तसंच माझं नाव विनोद पवार आहे, मी राजूरवाडीचा आहे,
नाव सांगा.
विनोद पवार,
मूळचा राजूरवाडीचा आहे. आदिवासी आदिवासी प्रकल्पामार्फत ज्या योजना निघतात त्या योजना फक्त मोजक्या समाजाला, म्हणजे आमच्या आदिवासीवरती हे नाही,
सतीश गोपीचंद माळी, सतीश गोपीचंद माळी, राहणार कोटगेरी, तहसील करमेरा, जिल्हा
देशराज पवार, पारधी विकास परिषद अध्यक्ष.
ऑब्जेक्ट ऑब्जेक्शन नाही, पण कुठंतरी आदिवासीचा बजेट आहे तो बजेट समान सारखा वाटप करण्यात यावा.
हा लिहून दिलं, लिहून दिलं.
जे अशोक आपले उईके साहेब आदिवासी मंत्री, त्यांनी जे अमरावती साईडला जसं पारधी समुदायाला सोयी सुविधा मिळतात तशा सुविधा सोयी सुविधा नागपूरमध्ये बी करायला पाहिजे, पण ते होताना दिसत नाही. ते पारधी पॅकेज ते लागू करत नाही, कारण की ते फक्त त्यांना कन्स्ट्रक्शन बांधून काहीतरी देऊन मोकळं करायचं आणि काहीतरी हे करायचं, दाबून द्यायचं, चुपचाप करायचं, असं काम चालू आहे आदिवासी प्रकल्पाचं.
पारधी पॅकेज,
नागपूरमध्ये तसं अमरावती सारखं काम नाही चालू.
झालं का? पारधी पॅकेज मध्ये अमरावतीला काय आहे, पारधी पॅकेज आहे.
माझं नाव
पारधी पॅकेज तयार करण्यात येते. ते पहिले अर्ज घेऊन घेते ते मार्च महिन्याच्या पहिले, आणि ते पॅकेज व्हायच्या पहिले पूर्ण जमा करते. आज किती करोड रुपयाचं पॅकेज आहे बाबा, किती करोड रुपयाचं हप्त्यामध्ये वाटप करायचं आहे, ते पॅकेज मग मुंबईला नेते, तेच पॅकेज तिथं आहे. तसंच यायचं म्हणणं आहे का नागपूर जिल्ह्यात दिला असं म्हणणं.
ठीक आहे, ओके, झालं.
माझं नाव सतीश गोपीचंद माळी, उपाध्यक्ष.
हा.